महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
navimumbai तुर्भे पोलिसांची मोठी कामगिरी, अवघ्या 12 तासात आरोपी गजाआड. शिरवणे MIDCमध्ये असलेल्या एक्सेलरॉन नावाच्या कंपनीमध्ये 25 तारखेला पहाटे 1 ते 5 वाजताच्या दरम्यान 60 ते 65 कंपोनंट्सची चोरी झाली होती. या संपूर्ण कंपोनंट्सची किंमत तब्बल 93 लाख एवढी होती. या चोरीची तक्रार ही कंपनीचे मॅनेजर वासुदेव प्रभू यांनी 27 तारखेला तुर्भे पोलीस ठाण्यात केली. तक्रार दाखल करताच senior PI Abasaheb Patil, crime PI Chabuskar, API Wasim Shaikh आणि PSI Shinde यांच्या टीमने गोपनीय माहितीदारांच्या मदतीने अवघ्या 12 तासात 4 आरोपींना पकडले आहे. कृष्णकांत जाटव वय 20 वर्ष, संजय मंडल वय 27 वर्ष, राहुल भवर वय 41 वर्ष आणि चंदू गौतम वय 25 वर्ष अशी आरोपींची नावे असून पोलिसांनी त्यांच्याकडून 73 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. कोर्टाने त्यांना 3 दिवसांची कोठडी सुनावली आहे. बाईट मयूर भुजबळ, पोलीस सह आयुक्त. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट कासिम अली सय्यद, navimumbai.
तुर्भे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शिरवणे MIDCमध्ये ॲक्सिलेरॉन नावाची कंपनी आहे, जी जहाजातील टर्बो चार्जिंग कॉम्पोनंटचं सर्व्हिसिंग करण्याचं काम करते. त्या कंपनीमध्ये 25 तारखेला पहाटे 1 ते 5 वाजेच्या दरम्यान हे जे कॉम्पोनंट्स आहेत असे 60 ते 65 कॉम्पोनंट्स रात्री चोरीला गेले होते. त्या संदर्भात आपल्याकडे 27 तारखेला फिर्यादी त्या कंपनीतले मॅनेजर फिर्यादी म्हणून येऊन आपल्याकडे तक्रार दाखल केली होती आणि त्यानुसार आपण 325/2025 हा घरफोडीचा गुन्हा दाखल केलेला होता. त्या सर्व कॉम्पोनंट्सची किंमत अंदाजे 93 लाख रुपये अशी होती. घरफोडीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर तेथील senior PI Abasaheb Patil, crime PI Chabukswar आणि तेथील DBची टीम API Wasim Shaikh आणि PSI Shinde यांच्या टीमने दाखल झाल्यानंतर 12 तासामध्ये आपल्या गोपनीय बातमीदारांचा मदत घेऊन ही घरफोडी ओपन केलेली आहे. याच्यातील 4 आरोपी आपण अटक केलेले आहेत आणि याच्यातील जवळपास 80% मुद्देमाल म्हणजे जवळपास 73 लाखाचा मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे. या चारही आरोपींना कोर्टाने 3 दिवसांची PC दिलेली आहे. हे 4 आरोपी जे आहेत त्यातील कृष्णकांत जाटव, संजय मंडल, राहुल भवर आणि चंदू गौतम असे 4 आरोपी आहेत. यातील 2 आरोपींवर मागील 10 ते 12 गुन्ह्यांचा इतिहास आहे. याच्यामध्ये रात्री 1 ते 4 वाजेच्या दरम्यान कंपनीचं जे बॅक गेट आहे त्या बॅक गेटचे तारेचं कंपाऊंडमधून ते आत आले होते आणि मागचं गेटाचं कुलूप त्यांनी तोडून कंपनीमध्ये प्रवेश केला होता आणि साधारणतः 1 तासामध्ये त्यांनी ते वेगवेगळे कॉम्पोनंट तिथून चोरी केले.
चोरी केलेला माल हा आपल्याला या आरोपींच्या ताब्यामध्येच तुर्भे MIDC परिसरातच मिळून आलेला आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.